गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज आपला परतीचा प्रवास होणार आहे. दुपारी दुपारी निघणार आहोत जेवण वगैरे. तर आता उठलो आहे, आंघोळी वगैरे करून फ्रेश झालो आहे मस्तपैकी. शिल्पाने पण झाडू वगैरे मारून घेतला इकडे मागच्या अंगणामध्ये, मागच्या अंगणामध्येच आहे. आणि आईचा फोन आला होता की आईला बेलाची पानं पाहिजेत, तर ते आता घ्यायला जाऊ आम्ही संतोष अण्णाच्या इथे, म्हणजे मी जाईन घ्यायला. इकडे आल्यानंतर एवढी मस्त झोप लागते ना की उठायचं मनच नाही करत. अजूनपर्यंत झोपून होतो. आता 10:30 11 वाजायला आलेत आणि पक्ष्यांचा किलबिलाट अजून पण सुरू आहे. तर आता निघतो, जाऊन पहिला बेल वगैरे घेऊन येतो, बेलाची पानं. आता घेऊन आलो आहे बेलाची पानं. आता जस्ट पालवीस फुटते म्हणून एवढा हे नाही आहेत, मोठे नाही आहेत, एकदम हिरवेगारच आहेत. हे बघा, एकदम फ्रेश आहेत. थोडेसे आणलेत आईसाठी. आता थोडंसं घासघासभर जेवून घेतो आणि मग निघतो मुंबईला जायला. जेवणामध्ये तर आज डाळ आहे आणि फ्लावरची भाजी आणि भात. तर पटकन जेवून घेतो आम्ही. इकडे आलो का लगेच सर्दी होते यार. बस. लोणचं आहे का आपल्या घरचा?
पाणी आहे ना, नसेल पाठीत बसलं आहे.
तर संध्याकाळची चाय पितोय आणि निघतो आम्ही जायला आता मुंबईला परत. वातावरण एकदम ढगाळ झालंय, एकदम सावली सावली झालंय. तर निघतो लगेच, नाहीतर मग खूप जास्त ऊन लागेल. 3:30 वाजायला लागले आता, 4 वाजेपर्यंत निघू.
काल पण असंच झालं होतं, पावसासारखं वातावरण झालं, पण पाऊस काय पडला नाही. आज पण नॉर्मली तसंच वातावरण झालं आहे, पण वाटत नाही पाऊस पडेल. मध्ये मध्ये खूप जास्त सावली येते.
गावचे रस्ते बोलणार ना भावानो तर एक नंबर झाले. गाडी चालवायला एक नंबर मजा येते. आता आम्ही वाकरून पाटील तिकडे पोचायला आलोय. आज थोड्या टायमामध्ये पोहोचू वाकरून पाटील इथं.
कोणाला टेन्शन नाही इथं. आरामात कुठं पण बाहेर फिरायला. बाकी कामं जोरात दिसतात. मला मारत नाही गाडी. आपला भाव गेला, जितेश भाऊ, जितेश भाऊ मांढरे. आता आपण पोचलो आहोत मित्रांनो आपण ठाण्यावरती. इथून आपण जाणार ट्रेनवरून, बायपास रोड मारून जायचं. हा फक्त कामाला इकडच्या छोटा पॅच बाकी आहे रस्त्याचा. हा एवढा रस्ता एक खराब आहे, छोटा पॅच. बाकी पुढचा रस्ता एक नंबर आहे. हे बाबा जाऊ दे रे आम्हाला. हा बघा, इकडे पण रस्ता लवकरच होणार आहे, कारण की बाजूने बाउंड्री दिले रस्त्यासाठी आणि रस्ता बनवण्यासाठी एकदम क्लिअर करून टाकलं. पूर्ण घरं वगैरे होती ना, दुकानं वगैरे ते सगळे तोडून टाकले. तर इकडचं पण काम होईल लवकरात लवकर चालू. बघूया आता. तोपर्यंत आता खडबडी रस्ता म्हणून जायला लागेल. गणपतीच्या आधी झाला तर बरं आहे. हा रस्ता बघा, हा रस्ता एकदम सुसाट आहे. सुसाट म्हणजे पॉवरफुल रस्ता बनवला. आपण पावसामध्येच रस्ता बनवलाय, पण एक नंबर रस्ता बनवला. तर कोणाला लॉंग रूटला जायचं असेल पेट्रोल भरू शकतो. आता आपल्याला इकडून राईट मारून जायचं आहे बायपास रोड, डायरेक्ट मुंबईकडे. पनवेल 30 किलोमीटर दाखवलं इकडून. आता इकडे आता तुम्ही बघत असाल दोन रस्ते दाखवले, पण ह्या साईडचा रस्ता अर्धा किलोच चालू आहे, पुढे जाऊन वन वेच आहे. या साईडला लेफ्टला धावता गाव आहे. हा बघा. मामा टाकू. आता आपण लागलो हायवेला. साईडला अलिबाग, गोवा.
राईटला पनवेल, तर इथून आपल्याला लागेल डायरेक्ट हायवे. आणि इथे चाललाय की काय, राईट बघून आपण बाबा आपली गाडी टाकावी राईट. आज पनवेल जवळ थोडीशी ट्रॅफिक लागलं खाली, थोडीशी मुंग्यांची रांग. 4 वाजून 40 मिनिटं झाले पूर्ण पनवेल सोडला आहे, तरी पण अजून ढगाळ वातावरणच आहे. मला वाटलं की गावाला आहे म्हणून असं होतं की काय, पण पनवेलच्या पुढे पण आलोय तर सगळीकडे तसंच वातावरण आहे. तिकडे लवकर पाऊस आहे की काय माहिती नाही. पावसाचा पण बाबा भरोसा नाही, कधी पण पडू शकतो. तो काय आपले ऋतू बघत नाही, उन्हाळा हाय का काय हाय. पावसाळ्या टायमाला पण पडतो आणि उन्हाळ्याच्या टायमाला पण पडतो. भरोसा नाही राहिला बाबा, आता कलियुग चालू झाला.
बोललो ना इकडे ट्रॅफिक आहे 100% बघ. एवढं ट्रॅफिक आहे ना, दर टायमाला असते, दर टायमाला. पण माणूस जरी किती पण सुसाट आला ना तर ते इथे येऊन त्याला थांबायचंच आहे. गाडी जाणार आहे एवढा गॅप मधला ती रिक्षावाला आहे. त्याकडे मी आता निघून आलोय अर्धापर्यंत बाबा, आणि इथून सुटलाय. आता खारला थांबतो तिकडे, तिथून लिंबू पाणी घेतोय घरी पियाला, पार्सलच घेतलंय. तर इथून डायरेक्ट घरी जाऊ. भूक पण लय लागले. आईला सांगितलंय चपात्या करायला. आणि काजूची भाजी आहे बोलते आई, आणि सोयाबीनची आहे वाटतं. जाऊन एकदा बघतो.
तू कोण आला? या लवकर आतमध्ये या.
कोण आलं?
ए, लवकर आत या.
कशाला लवकर आत या शेंबडे बाई ग. हॅलो हॅलो, कोण आला कोण आला?
पंखा क्यों बंद है भाई?
हा?
तर आता फायनली मित्रांनो आलोय घरी. आता फ्रेश वगैरे होतो आणि काहीतरी खाऊन घेतो आणि थोडा टाईम आराम करतो. तर बस या व्हिडिओमध्ये एवढंच. जर व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.